गेल्या 3 महिन्यामध्ये सन्माननीय पालकमंत्री प्रकाशजी आबिटकरांच्या माध्यमातून सातत्यानं मॅरेथॉन बैठका घेतल्या, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग आणली आणि आज जर पाहिलं तर आज शहरातील रस्ते सुस्थितीत आपल्याला दिसत आहेत. अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. हद्दवाढ हा विषय महत्वाचा आहे. शहरातल्या IT पार्कचा अंतिम टप्प्यामध्ये विषय आलेला आहे, पण हे कधी होणार आहे? हे होणार आहे या महायुतीला आपण यश दिलं, या निवडणुकीमध्ये विजय दिला तरच हे शक्य आहे असं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून अनेक गोष्टी आपल्याला पुढच्या काळामध्ये करायच्या आहेत. आता नव्यानं डीपी येतोय, ज्यांनी डीपी 1998 साली मंजूर केला त्यामध्ये कच्च्या पच्च्यांसाठी आपल्या काही बघितलं नाही, मूलभूत सोयी आपल्याला दिल्या नाहीत, फक्त आपल्या स्वतःचा फायदा त्यांनी बघितला. आपलं कॉलेज कसं वाढेल बघितलं, आपलं हॉस्पिटल कसं वाढेल बघितलं, आपलं हॉटेल कसं चांगलं होईल बघितलं, महानगरपालिकेच्या जागा कशा ढापायच्या एवढं बघितलं. पण बांधवांनो, माझी आपल्याला नम्र विनंती आहे बंधू भगिनींनो की फक्त एकदा महायुतीच्या हातामध्ये सत्ता द्या, सर्व सोयीनियुक्त आम्ही कोल्हापूर सुधरून दाखवू, अशा प्रकारची मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि म्हणून आज अनेक नेत्यांना बोलायचं आहे. सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील असतील, प्रकाश आबिटकर साहेब असतील, सन्माननीय प्रदेशाध्यक्षांच्या माध्यमातून कोल्हापूर आपल्याला कशा पद्धतीने पुढे द्यायचं हे देखील ऐकायचं आहे. बांधवांना आपल्याला माहित आहे 2019ला 2021ला कधी नाही तेवढा मोठ्या प्रमाणात पूर या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आला. कोल्हापूरचे सर्व रस्ते खराब झाले. या आपल्याला आजच्या स्टेजच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, कोल्हापुरातले सर्व रस्ते आम्ही या ठिकाणी कॉन्क्रीटचे करू, कोल्हापुरात अंडरपास, ओव्हरब्रिज, कोल्हापुरात विविध रिंग रोड, अशा पद्धतीच्या कोल्हापुरात पुढच्या काळामध्ये मोठा प्रोजेक्ट आपण आणणार आहोत. पूर नियंत्रण प्रकल्प देखील आज कोल्हापुरात येतोय. आज कोल्हापूरची जवळपास 25% जागा ही ब्ल्यू लाईनच्या माध्यमातून व्यापलेली आहे. कोल्हापुरात आज आपल्याला कन्स्ट्रक्शन करता येत नाहीत, अनेकांच्या जागा त्यामध्ये अडकलेल्या आहेत. मी आपल्याला ग्वाही देतो किंबहुना MRDPच्या माध्यमातून 3800 कोटी रुपये सरकारनं मंजूर केलेले आहेत आणि पुढच्या काळामध्ये कोल्हापूरला पूर येणार नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपली कार्यकर्त्यांची देखील आता जबाबदारी आहे, कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. विरोधकांच्याकडे काही नाही आहे. विरोधक काय आहेत तर विरोधक हे निगेटिव्ह नेरेटिव्ह सेटर आहेत, किंग आहेत आपण असं म्हटलं पाहिजे. कुठली तरी टॅग लाईन आणायची, लोकांना खोळ्यात काढायचं. आता मात्र कोल्हापुरातली जनता गप्प बसणार नाही.